संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले? 11 मार्च 1689चा तो काळा दिवस. त्या औरंगजेबाने वळवूत तुळापूर येथे छत्रपती संभाजी राजांना हाल हाल करून ठार मारले. आधी औरंगजेबाने शंभू राजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली. त्यावर सतत मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्याने राजांच्या शरीराचा एक एक अवयव वेगळा केला. औरंगजेबाच्या आज्ञेवरनं शंभूराजांचं ते तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजाचे शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्या सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजाचे ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभू राजाचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर पराक्रमी राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती. औरंगजेबाने तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभू राजाच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजाचे झाले. औरंगजेबाने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा, असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गर्द अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिणीचे काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाचे घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती कपडे धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताने माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले.
तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिथं तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसांना साऱ्या लाजा सोडल्याय, आता अशी आतडे देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या छत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी राजाचे आहेत. काल औरंगजेबाने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकली. तू इथे जाऊ नकोस, नाहीतर औरंगजेबाचे लोक येतील आणि तुला पकडून येतील. त्या औरंगजेबाच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडपून बसली आहे. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजांचे शरीराचे तुकडे हे ऐकल्यावर तिच्या डोळ्यातून ढसाढसा पाणी वाहू लागलं. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. पळत पळत ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आतापर्यंत सर्वत्र शंभू राजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलाच्या वाड्याभोवती जमा झाली. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. जमलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या लेकाचे रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदीकिनारी बाजूला पडून आहे आणि आपण मात्र असंच गप्प बसावं, या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या छत्रपती शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्याच्या लेकराची आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे योग्य आहे का? तेव्हा तेथे असले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली 4-5 लाख मुघल सैनिकांचा तळ आहे. त्या बादशाची ताकद खूप मोठी आहे. शंभू राजांचं रक्त मासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकाने म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या सगळ्या गावातील लोक गप्प बसलेले आहे, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? ते सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले.
भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर अशी कोणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यांमध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनात तिने पक्क केलं होतं. ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं. छत्रपती शिवाजी raje आणि संभाजी राजांच्या पराक्रमाच्या गोष्टी काढून त्या एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागल्या. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हिलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कोणीही आपल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिनीने ते मंदिरातली गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तेथे येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचे मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून आम्हाला काय करणार? गाव जाईल इतकेच ना. आता तिच्या बोलण्यावरून प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदी किनारी एखादा बेवारस मृत शरीर जरी आढळला तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे, असं शास्त्रामध्ये सांगितले आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या छत्रपती शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहे. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसला आहोत. ज्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. सर्वजणी आपल्या पदराला खोचत नदीकिनारी निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीण बाई, हे काय चालवलं आहे? बादशाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या छत्रपती शिवाजी राजाच्या लेकराचं मांस घारी गिधाडांनी नेण्यापरीस आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीण रागेनच वाड्यातून बाहेर पडली.
तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांचे पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र किरकिर अंधार होता. बायकांनी पाठीमागे वळून पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगजेबाची सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबक्या पावलांनी त्या नदीच्या किनारी आली. तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. त्या मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांची कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. लगबगीने काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली. कुणी शेणकोट आणलं, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला. राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार आहेत. पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता. लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवारात जवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केला आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशाच्या लोकांचा संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात भुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. खबर मिळाली तर बादशाची फौज गावात येऊ शकती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तारण्या ताठ्या मुलांना उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक शत्रू जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारांमध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या धगधगत्या अग्नीला ज्वाला काळाकुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. सगळे स्त्री पुरुष गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरं, रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा? अरे शंभूराजा! सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तांबड फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावली. शंभूराजेंची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजे रायप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईचे, राधाई पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महाराज यांचे उपकार संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मारणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभू महाराज मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय shambhuraje.